वन जी बी माणुसकी आम्हाला महिनाभर पुरते गुड मॉर्निंग गुड नाईट सर्व काही होते वाढदिवसाच्या शुभेच्छाही त्यातून देता येतात वाटतील तेवढे पुष्पगुच्छही पाठवता येतात अभिनंदन स्वागत सर्व काही करता येते श्रद्धांजली द्यायला मौनही धरता येते सर्व कसं अगदी ऑनलाईन चालते वन जी बी माणुसकी आम्हाला महिनाभर पुरते फेसबुक व्हॉट्सअप आणि काय काय राव चॅटिंगमधली मजा तुम्हाला कुठं ठाव असो की जयंती पुण्यतिथी पोस्टचा वर्षाव होतो साऱ्यांच्या माती शाळेत नसेल शिकवीत एवढे ज्ञान मिळते वनजीबी माणूस की आम्हाला महिनाभर पुरते भेटून बोलणे होत नाही आता फारसे तुम्ही ऑनलाईन या ना बोलू मग खूपसे गेलाच जवळून तर नमस्कारही करू नका ऑनलाईन मात्र हाय हॅलो विसरू नका थोडीशी दुनियाच आता हवी हवीशी वाटते वन जी बी माणूस की आम्हाला महिनाभर पुरते ऑनलाईन जग झालं याची नाही खंत माणूस की आटत चाललीय हे मनासलत भावनेचा ओलावा कोरडा झालाय फक्त समूहात राहूनही एकट एकट वाटतं नुसत्या शब्दांनी हृदय कुठं हलते वन जीबी माणुसकी आम्हाला महिनाभर पुरते